Lok Sabha निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं मोठं यश मिळवलं. मात्र विधानसभेच्या पातळीवर तोच चमत्कार साधता आला नाही. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंचा गट सोडून शिंदे गटात प्रवेश केला. मात्र आता समीकरण बदलताना दिसतंय. ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत. मनसे आणि उद्धव सेनेची युती झाली तर मुंबई महापालिकेत ठाकरे ब्रँडचा झेंडा फडकेल असे अनेक सर्वे सूचित करतायत. युतीच्या चर्चेमुळे पूर्वी उद्धव सेना सोडून गेलेले अनेक कार्यकर्ते पुन्हा पक्षात परतण्यास इच्छुक आहेत. पण उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलंय, पक्ष सोडून गेलेल्यांना उमेदवारी मिळणार नाही. मात्र कठीण काळात सोबत राहिलेल्यांना 100% साथ दिली जाईल. शिवसेना भवन येथे महिला आघाडी पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यात उद्धव ठाकरे म्हणाले, आपली महिला आघाडी इतर पक्षांच्या तुलनेत अधिक सक्षम आहे. एका जागेसाठी अनेक उमेदवार इच्छुक असतात, पण तिकीट कोणालाही मिळाले तरी व्यक्तिगत मत्सर न ठेवता पक्ष म्हणून लढा. तसेच विक्रमगड येथील भाजप पदाधिकारी वैभव पडवळे आणि यांच्या सहकाऱ्यांसह मातोश्रीवर उद्धव सेनेत त्यांनी प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी नेते विनायक राऊत, उपनेत्या ज्योती ठाकरे आणि जिल्हा प्रमुख अनुप पाटील उपस्थित होते. उद्धव सेनेनं आगामी महापालिका निवडणुकीसाठी संघटनात्मक जबाबदाऱ्या ठोसपणे निश्चित केल्यात. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीमुळे मुंबईचं राजकारण नव्या समीकरणाकडे वळतंय हे निश्चित. Bureau report, Maharashtra news 24.